राम राम काका, आपला परिचय द्या आणि आपली काय प्रतिक्रिया आहे महाबीजबद्दल ती जरा कळवावी.
राम राम. माझं नाव भुजंगराव नानासाहेब कुटे, राहणार पिंपळगाव कुटे, तालुका वसमत, जिल्हा hingoli. मी या महाबीजचा पूर्वीचाच शेअर्स होल्डर आहे. मी 10-15 वर्षापासून महाबीजचं बियाणं वापरतो. वेगवेगळ्या आतापर्यंत जाती वापरलेल्या आहेत. आतापर्यंत 671 MUS 651, 335 अशा बऱ्याच जाती वापरल्या. परंतु आमची काळीची जमीन असल्यामुळं त्याच्यामध्ये ती KDS-726 ही जात जास्त विशेष चांगली वाटली. कारण आम्ही गेल्या वर्षी आमच्या शेतामध्ये असं सलग जर पेरलं तर पाणी साचून त्याचं बरंच नुकसान होत होतं. परत आम्ही यावर्षी काय केलं, नवीन कल्पना करून बेड ओढले आणि बेड ओढून सनी बेडवर ते KDSचं बियाणं लावल्या गेलं. उलट बियाणं कमी लागल्या गेलं, उत्पन्न जास्त झालं. त्याच्यामध्ये वीज जात चांगली वाटली, उंच वाढणारी वाटली. सुरुवातीला फलधारणा होत नाही असं वाटू लागलं, पण कालांतरानं जसं त्याचे दिवस भरल्या गेले त्याच्यानंतर त्याला शेंगा भरपूर लागल्या आणि आम्ही जेवढं पकडलं त्याहीपेक्षा जास्त उत्पन्न मला त्या ठिकाणी आलेलं आहे.
आणि भविष्यात तुम्ही ह्या variety अजून कोणत्या तुमचे प्लॉट बघून काही तुमच्या शेतकऱ्यांनी काही तुम्हाला विचारपूस केली का शेजारच्यांनी की कोणतं?
हो, आजूबाजू शेतकरी आले, पाहिलं त्यांनी, म्हणले ही जात कोणची आहे? मी म्हणलं KDS Phule Sangam नावाची 726 जात आहे. मी महामंडळाकडून फाउंडेशन बियाणं घेतलेलं आहे म्हणले.
ओके.
आणि ते म्हणले चांगलं आहे असं. आता परत मी महामंडळात नेऊन घातलेलं आहे ते. असं लोकांचे त्यांना बऱ्याच लोक शेतकऱ्यांनी येऊन ते पाहिलेलं आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.